Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केस मागे घेण्यासाठी धमक्या देणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करा, पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे मागणी. आमच्यावर केलेली केस मागे घे, अन्यथा तुला व तुझ्या कुटुंबियांना जीवे ठार मारू अशी धमकी देऊन खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी रोहन जयेंद्र चव्हाण, जितेंद्र सुरेश चव्हाण दोघेही राहणार म्युनिसिपल कॉलनी नालेगाव व सुनील जाधव राहणार अहिल्यानगर यांनी पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. तसेच खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न, सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की मला प्रसिद्धी माध्यमांमधील बातम्यांवरून समजले, माझ्यावर व माझे काका जितेंद्र सुरेश चव्हाण यांच्यावर चेतन रवींद्र निंदाणे याला मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु आम्ही कोणाचाही मारहाण केलेली नाही व अशा प्रकारची कोणतीही घटना घडलेली नाही. वास्तविक पाहता जेथे सदर घटना घडली असा आरोप आहे तेथे सीसीटीव्ही असून घटनेच्या दिवशी व वेळी अशा प्रकारची कोणतीही घटना तेथे घडल्याचे दिसून येत नाही व फक्त वरील कारणांमुळे आमच्या विरुद्ध खोट्या स्वरूपाच्या तक्रारी देण्यात आलेल्या आहेत. तसेच सदर इसम हे आमच्या संपूर्ण कुटुंबाविरुद्ध खोट्या तक्रारी व केस दाखल करू अशी धमकी देत आहेत. सीसीटीव्ही रेकॉर्डिंगमध्ये फिर्यादी हा पुरावा तयार करण्यासाठी घटनास्थळी असलेल्या बाकड्याला रक्त लावत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. फुटेज तपासणी करण्यात यावी, जेणेकरून खरे गुन्हेगार समोर येतील अशी ही मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.